प्रगतिशील महाराष्ट्रामध्ये लज्जास्पद घटना समोर आलेली आहे. एकीकडे पुरोगामी राज्य, देशामधील अग्रगण्य अर्थव्यवस्थेचं पुढारलेलं राज्य, मोठमोठ्या घोषणा, तर दुसरीकडे हे सारं फक्त बाताच आहेत हे असं वाटायला लावणारं भयाण वास्तव. जे घडलंय ते हादरवणारं असंच आहे. राहत्या गावामधून रुग्णालयाकडे जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे एका गरोदर महिलेला बांबूला कपडा बांधून तयार केलेल्या झोळीमधून न्यावं लागलेलं आहे. दोन किलोमीटर चालत नेत असताना या महिलेची या झोळीमध्येच प्रसूती झाली आहे. रस्ता नव्हता त्यामुळे रुग्णवाहिकेचा प्रश्नच नाहीये, पण साधं स्ट्रेचर सुद्धा नव्हतं. अलका पावरा या महिलेला झोळीमधून नेण्याशिवाय पर्याय उरला नव्हता. वेदनांनी विव्हळणारी अलका ही रस्त्यामध्येच बाळंत झाली आहे. तिच्या बाळाला हाताच्या झोळीमध्ये जपत दुसऱ्या महिलेनं पायी रुग्णालय गाठलं. अलका ही सध्या नंदुरबारमधल्या सरकारी रुग्णालयामध्ये तिला दाखल करण्यात आलंय. तिची देखभाल केली जाते. पण या घटनेमुळे ग्रामीण भागामधल्या आरोग्य व्यवस्था ही कशी झोळीमध्ये पोहोचली आहे, आधुनिक काळामध्ये सुद्धा कशी अठराव्या शतकामध्ये अडकून पडली आहे, याचं हे विदारक आणि तितकंच धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. नंदुरबारच्या तळोजामधली ही घटना आपण बघतोय. या झोळीमधून या महिलेला रुग्णालयामध्ये दाखल करण्यासाठी दोन किलोमीटरची पायपीट करावी लागत होती आणि या रस्त्यामधून घेऊन जात असतानाच या विव्हळत असणाऱ्या महिलेची रस्त्यामध्ये प्रसूती झालेली आहे. पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्राला एकीकडे धक्कादायक असणारं असं हे वास्तव पुढारी न्यूजच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि ही घटना उघडकीस आणली आहे पुढारी न्यूजचे नंदुरबार जिल्ह्याचे प्रतिनिधी आफताब खान यांनी आणि त्यांच्याकडून अधिकची माहिती जाणून घेऊयात. आफताब,
नक्कीच यामिनी, नंदुरबार जिल्हा हा भौगोलिक दृष्टीने दुर्गम आणि अतिदुर्गम भागात वसलेला जिल्हा आहे. मात्र या जिल्ह्यात पंतप्रधान सडक योजना असतील, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असतील किंवा बिरसा मुंडा सडक योजना असतील, या नावावरनं हजारो कोटी रुपयाच्या निधी जो आहे हा नंदुरबार जिल्ह्याला वर्ग करण्यात येत असतो. मात्र स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्ष उलटून देखील जिल्ह्यातील अनेक पाड्यांवर आजपर्यंत रस्ते झालेले नसल्याचे आपल्याला आज पाहायला मिळालं आहे. अति अतिदुर्गम भागात असलेले तेलखेडी या गावात राहणाऱ्या अलका अशोक पावरा या महिलेला अचानक प्रसूतीचे वेदना हे सुरू झाल्या आणि त्याला रुग्णालयात नेण्यासाठी कुठलीही व्यवस्था नसल्यामुळे बांबूंची झोळी करून त्या महिलेला दोन किलोमीटर पर्यंत पायपीट करून घेऊन जाण्यात आला. मध्यात मध्यातच त्या महिलेने महिलेची प्रसूती झाली आणि त्या महिलेने एका बाळाला जन्म दिला आहे. मात्र बाळ सुखरूप आहे, परंतु तो आता नंदुरबार जिल्ह्यातील सामान्य रुग्णालयात ऑक्सिजनवर त्याला ठेवण्यात आला आहे. सुखदे सु सुदैवाने तो बाळ आज वाचला आहे, परंतु अनेक वेळेस अशी घटना नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात होत असतात. तरी देखील स्वास्थ्य विभाग असो, स्थानिक पुढारी असो, हे यावर.
हम्म ठीक आहे आफताब, तुम्ही असे सोबत राहा. आपल्यासोबत नीलम गोऱ्हे जोडल्या गेलेले आहेत, विधान परिषदेच्या उपसभापती. नीलमताई, एकीकडे पुरोगामी म्हणवणारं राज्य आणि दुसरीकडे अशा पद्धतीच्या घटना ही काही पहिली घटना नाही आहे. मात्र ज्यावेळेला आपण आपल्या महाराष्ट्राचं पुढारलेपण दाखवतो आणि मिरवतो अभिमानाने, तेव्हा अशा घटना खरंच वेदनादायी आहेत आणि तितक्याच धक्कादायक सुद्धा आहेत. कारण पेसासारख्या योजना आहेत, त्याच्या माध्यमातून नेमकं काय केलं जातंय मग महाराष्ट्रामध्ये काम?
या प्रश्नावरती मी भारती पवार ज्यावेळेला मंत्री होत्या त्यावेळेपासून आणि नंतर डॉक्टर तानाजी सावंत यांच्या सगळ्या स्टाफ बरोबर नंदुरबार जिल्ह्याची पूर्ण बैठक घेतली होती आणि सूचना अशा दिल्या होत्या की ज्या महिलांना हॉस्पिटल लांब आहे, दुर्गम भागात आहे, तर त्यांची ड्यू डेट म्हणजे डिलिव्हरीची तारीख येण्याच्या अगोदर पंधरा दिवस आधी महिलांसाठी विश्रामगृह किंवा राहायची व्यवस्था हॉस्पिटलच्या जवळ करण्यात यावी विनामूल्य, जेणेकरून हा जो प्रकार होतोय रस्त्यामध्येच कुठेतरी डिलिव्हरी होते आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना त्या जीवाला त्रास होतो, खरोखर अस्वस्थ व्हावी अशी घटना आहे.
हम्म हम्म हम्म
आणि त्यावेळेला मला नंदुरबारचे जिल्हा आरोग्य अधीक्षक आणखीन उपायुक्त या सगळ्यांनी सांगितलं होतं की आमचं जे नंदुरबारचं हॉस्पिटल आहे ते एकमेव हॉस्पिटल आहे, बाकीच्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये तेवढी अजून व्यवस्था नाहीये, स्टाफची पदं रिक्त आहेत आणि आम्ही ती सहा महिन्यात भरतो. सन्माननीय आमच्या पाडवी आमदार सुद्धा त्या बैठकीला होते आणि जवळजवळ दोन अडीच तास डिपार्टमेंट निहाय परिचारिका, औषधं सगळ्याचा आम्ही आढावा घेऊन त्यांना सांगितलं होतं की या परिस्थितीत लवकरात लवकर सुधारणा होईल असं करा.
हम्म
आणि खरंच की याच्यासाठी काही फार पैसे लागतील अशातला भाग नाहीये. त्यांना आपण जर का नीट उत्तेजित केलं, त्यांना नीट समजावून सांगितलं आणि रोजगाराची व्यवस्था नसेल तर त्याच्यासाठी काही त्यांना नुकसान भरपाई मिळाली तर नक्की गरोदर माता आणि त्यांची कुटुंब त्यासाठी सहकार्य करतील आणि मूल आणि बाळ आणि आई सुखरूप जे आहे त्यांचा जन्म होईल.
हम्म
छोटं मूल आधीच असेल तर ते सांभाळायला व्यवस्था करता येईल. खरं तर आपण एका बाजूला इतके मोठमोठे रस्ते उभारतो, मेट्रोज उभारतो, अटल सेतू उभारतो, मग अशा या गोष्टी करण्यासाठी आरोग्य व्यवस्थेला काय अडचण येते हे मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये आमदार तर विचारतील, पण मी पण डॉक्टर तानाजी सावंत आणि आरोग्य विभागाला बोलवून या संदर्भात सुधारणा व्हावी या दृष्टिकोनातून नक्कीच लक्ष घालून निर्देश देणार आहे.
हम्म हम्म हम्म
आणि दैनिक पुढारीने या प्रश्नाकडे लक्ष वेधलं तर तो फॉलोअप तुम्ही करत राहा, आपण ही परिस्थिती सुधारेपर्यंत प्रयत्न करत राहू असं मी तुम्हाला आश्वासित करते.
हम्म हो नीलमताई, तुम्ही गेली अनेक वर्ष या अनेक विषयांवरती काम करता आहात. पेसासारखी योजना जर मला विचारायची आहे, नीलमताई, अशा सोबत राहा, पुन्हा एकदा तुमच्याशी बातचीत करायची आहे. सध्या आपल्यासोबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे जोडले गेलेले आहेत. अंबादासजी, नंदुरबारमधली ही घटना आपण दाखवतोय, स्ट्रेचर सुद्धा नाहीये, रस्ता तर नाहीच आहे, त्यामुळे रुग्णवाहिकेचा प्रश्नच येत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये या महिलेची झोळीत प्रसूती झालेली आहे.
नाही, खरं तर आपण हा जिजाऊचा, सावित्रीबाई फुलेंचा, अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र आहे आणि विशेष म्हणजे नंदुरबारचे आदिवासी विकास मंत्री हे नंदुरबारचे आहेत आणि आज नाही, आधी पण होते, मागच्या काळात पण, आता पण आहेत.
हम्म
आणि तिथं अशी दुर्दैवी घटना घडावी, एका भगिनीची प्रसूती झोळीमध्ये रस्त्यावर व्हावी, मला असं वाटतं आपला पुढारलेला महाराष्ट्र म्हणतो आपण, आपल्याकडे एवढ्या आरोग्याच्या सुविधा उपलब्ध आहे म्हणतो, आणि जर एका आदिवासी महिलेला अशा पद्धतीनं तिच्या ओव्हरऑल सगळ्या आरोग्याची अशा पद्धतीने हेळसांड होत असेल तर त्याला दुर्दैव एवढंच म्हणता येईल.
हम्म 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 अंबादासजी, आता आपण नीलम गोऱ्हे ताईंशी बातचीत करत होतो, त्यांनी असं म्हटलंय की येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही याबद्दल आवाज उठवू, महाराष्ट्रामधली ही परिस्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न करू. मात्र मला असं वाटतं ही पहिली घटना नाहीये महाराष्ट्रामधली, वारंवार अशाच पद्धतीच्या घटना घडतायत, पेसासारखी योजना आणली जाते, मग या सगळ्याचं काय होतं? सरकारी यंत्रणा हलत का नाहीयेत?
नाही, मी आत्ता थोड्या वेळापूर्वी संभाजीनगर जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा अशाच एका विषयावर सीओ साहेब आणि आरोग्य अधिकारी चर्चा केली.
हम्म
हे फक्त नंदुरबारमध्येच असं होतं अशातला काही भाग नाही.
हो हम्म
पुढारलेल्या भागातल्या आरोग्य केंद्रामध्ये सुद्धा दुर्दैवानं दुर्लक्ष होतं, त्याच्यामुळं माता मृत्यूचं, बाल मृत्यूचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढतंय.
हम्म हम्म
आणि त्याला एक जे संवेदनशीलता जी आरोग्य विभागातील, मी सगळ्या अधिकाऱ्याविषयी बोलत नाही, परंतु सार्वजनिक ठिकाणी असे आरोग्य अधिकारी काम करणारे लोक जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात, अशा प्रकारच्या घटना सुद्धा महाराष्ट्रात ठिकठिकाणी होतात.
हम्म हम्म हम्म
आणि म्हणून अशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसांना, आदिवासी बांधवांना, दीनदुबळ्यांना अशा परिणामाला सामोरं जावं लागतं.
हम्म अंबादासजी, थोड्याच दिवसामध्ये खरं तर अधिवेशन सुद्धा सुरू होणार आहे. विरोधी पक्ष नेते म्हणून आणि एकूणच विरोधकांच्या बाजूने महाराष्ट्रामधली ही परिस्थिती जाणीवपूर्वक सुधारावी याच्यासाठी तुम्ही नेमकं काय करू शकता?
हे विरोधी पक्ष किंवा सत्ताधारी पक्ष असा हा हा भूमिका असायचं काही कारण नाही, कारण नीलमताई पण आहेत आणि नीलमताई स्वतःच म्हटल्या आम्ही आवाज उठवू.
हम्म
आता नीलमताई तर चेअरवर बसलेल्या, जर एवढ्या उसळून आवाज उठू म्हणत असेल तर आम्हाला तर त्यांच्या दोन पावलं पुढे जावं लागणार आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे निश्चित मला असं वाटतं ठीक, याच्यात सत्ताधारी विरोधक हा मुद्दा आहे, निश्चित आहे, पण एक सगळ्यांनी मिळून अशा सगळ्या विषयावर सर्वसमावेशक चर्चा करून एक सुस्पष्टपणे अशा निर्ढावलेल्या लोकांना एक चांगला इंगा दाखवावा लागेल.
हम्म हम्म अगदी धन्यवाद अंबादासजी, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केलीत यासाठी. तर ही दृश्य आपण बघतोय, नंदुरबारमधली ही दृश्य आहेत. दोन किलोमीटर या महिलेला चालत घेऊन जावं लागलं आणि झोळीमधून घेऊन जावं लागलेलं आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनावणे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रवींद्रजी, एक धक्कादायक अशी घटना आपण पुन्हा एकदा बघतो आहोत नंदुरबारमधली, कारण या महिलेला झोळीमधून घेऊन जावं लागलंय. या महिलेची प्रसूती त्या झोळीमध्ये झालेली आहे.
येस, नमस्कार मॅडम, डॉक्टर सोनवणे बोलतोय, जिल्हा आरोग्य अधिकारी नंदुरबार. मॅडम, ही चौदा तारखेची घटना आहे आणि आपल्याला माहित आहे की अक्कलकुवा आणि धडगाव हे दोन जे ब्लॉक आहेत त्याच्यामध्ये जवळपास आपल्याकडे बहात्तर असे खेडे आहेत, त्याच्यामध्ये तीनशे पाडे असे आहेत की त्याचा आपल्याला या दिवसामध्ये पावसाळ्याच्या दिवसात बऱ्यापैकी अडचण येते, कारण रस्ते नसल्याने आपल्याला या अडचणींना फेस करावं लागतं.
हम्म हम्म हम्म
आणि ही घटना ज्या दिवशी घडली सकाळची वेळ होती. आपली आशा या महिलेला प्रसूतीपूर्व वेदना चालू झाल्यामुळे आशा आपली त्याच्यासोबत होती आणि ट्रेन दाई होती. तर तिथं डिलिव्हरी झाल्यानंतर एक परत पाचच मिनिटात आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र तेलखेडी तालुका धडगाव इथं पेशंटला आणण्यात आलं. पेशंटचे डिलिव्हरी वगैरे तिथं झाल्यानंतर बाकीचे जे काही कॉर्ड प्लासेंटा वगैरे त्याचा आउट झालेला होता. पण पेशंटला स्टेबल करून बेबी जे होतं बाळाचं वजन चौदाशेच ग्रॅम असल्यामुळे तिथून लगेच तातडीने आपण त्याला सिव्हिल हॉस्पिटलला रेफर केलं होतं.
हम्म हम्म
सिव्हिल हॉस्पिटलला ते रेफर झाल्यानंतर तिथं जवळपास सात आठ दिवस पेशंट ऍडमिट होता बच्चू. आता दोघंही सेफ आहेत, परंतु हे जे बांबू अँब्युलन्सचे प्रकार मॅडम आपल्याकडे खूप अतिदुर्गम भाग आहे आणि त्या ठिकाणी ह्या याच्याशिवाय पर्याय नसतो.
ठीक आहे. हम्म हम्म
जिथपर्यंत आपण आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत माहेरघर योजना हा
डॉक्टर डॉक्टर आमची हीच अपेक्षा आहे आणि माझं हेच म्हणणं आहे की या सगळ्यावरती पर्याय नेमका काय आहे, तोडगा नेमका काय आहे?
येस येस
कारण आता जरी ही महिला असेल, तिचं बाळ असेल, ते सुखरूप असलं तरी आतापर्यंत ज्या बांबू अँब्युलन्सचा तुम्ही उल्लेख केलाय त्याच्यावरून शेकडो महिलांचे जीव गेलेले आहेत, त्यांची बाळं दगावलेली आहेत.
मॅडम, मी आपल्याला एक चांगली गोष्ट सांगू इच्छितो की आपण मागच्या वर्षी जेव्हा ह्या गोष्टी आपल्याला धडगाव अक्कलकुवा तालुक्यात होम डिलिव्हरीचं प्रमाण जास्त असल्यामुळे आमचे सीओ सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण लक्ष एटी फोर डेज ही मोहीम सुरू केली होती.
हम्म हम्म
याच्या अंतर्गत घरी ज्या डिलिव्हरी होतात तर या होऊ नये म्हणून पीएचसी ला कुठल्याही कंडिशनमध्ये पेशंट आणणे आणि त्याच्यासोबत तिथं माहेरघर पण आपण स्थापन केलेले आहेत.
हम्म हम्म
आणि वाहनाची जी हे होते ऐन टायमाला आपलं एक सरकारी वाहन दुसऱ्या ठिकाणी गेलं तर पेशंटला वाहन भेटत नाही, तर आपण खाजगी वाहन सुद्धा हायर करायला सांगितलेले.
हम्म
आणि याचा परिणाम म्हणून आपल्याकडे मॅडम मागच्या वर्षी जवळपास होम डिलिव्हरीचं प्रमाण हे ब्याण्णव टक्क्यावरून सॉरी इन्स्टिट्यूट डिलिव्हरीचं प्रमाण हे ब्याण्णव टक्क्यावरून शहाण्णव पॉईंट चार टक्क्यावर आलं होतं.
हम्म.
आणि माता मृत्यू आपल्या ह्या दरवर्षीच्या पेक्षा पंचवीस टक्क्याने कमी झाल्या.
हम्म.
बाल मृत्यू पण हे आपले जवळपास अठरा टक्क्यांनी कमी झालेले होते. तर आपण ही आता मोहीम परत कंटिन्यू ठेवलेली आहे.
हम्म.
हा मान्सूनच्या पिरियडमध्ये थोड्याशा अडचणी येतात, पण जर घरी डिलिव्हरी जर झालीच तर आपल्या आरोग्य विभागामार्फत आपण मदर बेबी किट सुद्धा त्यांना सप्लाय केलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि ज्या दाया त्या ठिकाणी डिलिव्हरी करतात, घरी बऱ्याच ठिकाणी स्कॅटर्ड पॉप्युलेशन असल्यामुळे त्या ठिकाणी दाया असतात, तर त्यांना सुद्धा आपण आरोग्य विभागामार्फत काही इन्सेंटिव्ह कबूल केलेला आहे की तुम्ही पेशंटला अगोदर दवाखान्यात घेऊन येणे किंवा जे बांबू अँब्युलन्सला जे कोणी उचलतात दोन्ही साईडने त्यांना सुद्धा आपण मानधन देणार आहोत सेसमधून जिल्हा परिषदच्या.
हम्म. ठीक आहे. हम्म. ठीक आहे, ठीक आहे. या सगळ्या उपाययोजना आहेत त्या लवकरात लवकर होतील अशी अपेक्षा आहे.
तर
आपल्यासोबत आणखी काही जण जोडले जात आहेत. आपल्यासोबत आमशा पाडवी जोडल्या गेलेल्या आहेत. आमदार आमशा पाडवी आपल्यासोबत आहेत. आमशाजी, एक धक्कादायक अशी पुन्हा एकदा घटना आपल्याला दाखवतो आहोत पुढारी न्यूजच्या माध्यमातून, कारण अख्खी आरोग्य व्यवस्था त्याचा झोळीत आलेली आहे का असा प्रश्न पडतोय. या झोळीमध्ये महिलेची प्रसूती झाली आहे दोन किलोमीटर तिला नेत असताना.
हे मी वारंवार अधिवेशनमध्ये बोललो आहे.
हो.
मी अधिवेशनमध्ये स्पष्ट बोललो आहे, अजून आमच्याकडे साठ टक्के रस्ते नाही.
हम्म.
आणि हे जे आता कोणता अधिकारी बोलत होते ते चुकीची माहिती देत आहे. खरी परिस्थिती जी आहे अक्कलकुवा धडगावची, ते आज बी बंबूने आणता, काही रस्त्यामध्ये डिलिव्हरी असता, काही ठिकाणी रस्त्यामध्ये जे मूर्ती एक तर बालमूर्ती होतो किंवा माता मूर्ती होत आहे.
हां हां बरोबर.
हे सगळं आहे, हे झाकाझाकीचे काम करताय.
हम्म.
आरोग्याची व्यवस्था बिकट आहे. मी मागे Nagpur अधिवेशनमध्ये पाल आरोग्य मंत्रीचे मीटिंग मीटिंग सुद्धा मीटिंग घेतली, पण त्याच्यावर काय आउटपुट निघाला नाही.
हम्म. हम्म.
हे खोटी माहिती देत आहे. कोणी बी जिल्हा परिषदचे अधिकारी असेल हे खोटी माहिती देता. एक तुम्हाला सांगतो, ऑक्सिजन पेटी असते, जेव्हा बाळ जन्माला येतो त्याला जर आरोग्याची व्यवस्थासाठी त्या ऑक्सिजन पेटी एक पाहिजे. एक एक पेटीमध्ये चार चार मुले ठेवले आहेत, काय बदल झाला नाही.
हम्म.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये तेच परिस्थिती आहे. असेल तर चुकीची माहिती देतात.
आमशाजी, मात्र डॉक्टर ज्या पद्धतीने आपल्याला माहिती देत होते ते म्हणतायत की आता ज्या माता बाळंत होणार आहेत त्यांना जनजागृती केली जाते, त्यांच्या मदतीला कोणी ना कोणीतरी पाठवलं जातंय, फक्त पावसाळ्यामध्येच या घटना घडतायत असं त्यांचं म्हणणं आहे.
का नाही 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 पाऊस अजून आमच्याकडे लागला कुठे?
हम्म.
काल रात्री पाऊस आला ना झाला, एवढंच पाऊस आहे. अजून पाऊस सुरुवातच नाही झाला, कुठे पावसामध्ये अडचण येते.
हम्म. हम्म.
आणि माहिती जे सांगताना हे चुकीचे आहे, कोणाला माहिती मार्गदर्शन करत नाही.
हम्म.
मार्गदर्शन करत असतात आम्हाला बी कळलं असतं ना कुठे काय मार्गदर्शन करता किंवा कॅम्प चालू आहे यांचा.
हम्म. हम्म.
अधिकारी वरून आदेश करता, अधिकारी टाळाटाळ करता.
हम्म.
वरून आरोग्य मंत्रीने आदेश केले तरी याच्यावर टाळाटाळी करतात, चुकी चुकीचं काम आहे.
हम्म.
हा, खेरीत या अधिकाऱ्यांना ताबडतोब निलंबित करायला पाहिजे.
हम्म.
चुकीचे काम करणार, लाखो रुपया पगार घेता आणि कामाच्या ठिकाणा नाही यांचं.
हम्म. हम्म. आम हो
अजून काय विचारायचं? बोला.
आमशाजी, ही मागणी तुम्ही अधिवेशनामध्ये सुद्धा लावून धरणार आहात का?
हा,
कारण आता आपण अंबादास दानवेंशी सुद्धा बोललो, त्यांनी सुद्धा सांगितलंय वर्षानुवर्ष आम्ही हीच मागणी करतोय, मात्र त्याच्यामध्ये या स्थितीमध्ये काहीही बदल होताना दिसलेला नाहीये.
नाही ते आहे आहे मी बघा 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 नाही आहे. माझे ते हक्क भंग दाखल केला आहे आरोग्य मंत्रीचे, ते त्याची मीटिंग आता घेणार आहे या अधिवेशनमध्ये.
हम्म.
मी रीतसर जे काय पाहिजे काय नाही. आता मी तुम्हाला सांगतो, आमचा जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये रोज रोज आदिवासींचे मुले दोन मेलेले आहे रोज.
ठीक आहे.
ते आकडा सुद्धा दिलेला आहे मी रोज रोजचे.
हम्म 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 हम्म
आता हे तो प्रमाण चालूच आहे. एक वर्षामध्ये सत्तावीस डिलिव्हरी महिला मेली आहे, ते सुद्धा मी डिटेल दिला आहे.
हम्म हम्म धक्कादायक आकडेवारी आहे ही.
म्हणून जे अधिकारी, हा आकडेवारी आहे, हे जे आरोग्य जे जे अधिकारी असतात हे खोटा खोटा बोलून म्हणजे तुमच्यासारखा कोणी विचारलं आमच्यासारखा तर खोटी माहिती देता, जे खरं आहे ते देत नाही.
हम्म हम्म हो अगदी. धन्यवाद आमशा पाडवीजी, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केलीत यासाठी. आणि आफताब खान आमचे रिपोर्टर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आमचे प्रतिनिधी याविषयीचे अधिकचे अपडेट्स देतील. आफताब, जसं आपण वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया ऐकतो आहोत, गेल्या इतक्या वर्षानुवर्षांपासून अशाच पद्धतीने बांबू ॲम्ब्युलन्स असं याला म्हटलं जात आहे आणि या बायकांना, या महिलांना अशा पद्धतीने रुग्णालयापर्यंत पोहोचवलं जात आहे. आता आमशा पाडवींनी जी माहिती दिली ती अधिक धक्कादायक आहे. एका महिन्यामध्ये सत्तावीस महिलांचा मृत्यू झाला असं त्यांनी म्हटलंय.
यामिनी, नक्कीच ही धक्कादायक आकडे आहेत आणि यापेक्षा आणखीन अधिक धक्कादायक प्रकार हा दुर्गम भागात घडत असतात, मात्र त्यांची नोंद होत नाही.
हम्म
या बांबुलेन्सच्या पर्याय म्हणून सरकारने बाईक ॲम्ब्युलन्स दिल्या होत्या, मात्र ते देखील धूळ खात पडले आहेत.
हम्म
त्यांच्या मेंटेनन्स नाहीये, ड्रायव्हर नाहीये, ड्रायव्हरांना भत्ता भेटला नाही, त्यामुळे ते गाड्या जशीची तशी पीसीला पडलेली आहेत, काही जिल्हा परिषदला देखील पडलेली आहेत.
हम्म
तर या नंदुरबार जिल्ह्यात आरोग्याच्या समस्या खूप बिकट आहेत. तसेच रिक्त पद जे हा खूप मोठा प्रश्न आहे आरोग्य विभागात, रिक्त असलेले पदांची भरती व्हावी आणि दुर्गम भागातील, खास करून दुर्गम भागात रिक्त असलेल्या पदांची भरती लवकरात लवकर करावी हे वारंवार मागणी होत असते, तरी देखील तिथला त्याची खेर खबर घेतली जात नसल्यामुळे हे असे प्रकार समोर येत आहेत. सध्या जे अलका पावरा आहेत त्यांची प्रकृती चांगली आहे, मात्र जे बाळ आहे त्याला ऑक्सिजनवर ठेवलं आहे.
अगदी. हम्म
आता नेमकी त्या नेमकं आणखीन त्यांना चार ते पाच दिवस या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ठेवलं जाईल अशी माहिती मिळाली आहे.
बरं बरं धन्यवाद आफताब या माहितीसाठी.
यामिनी.
त्यामुळे ही सगळी परिस्थिती आणि महाराष्ट्रामधल्या एकीकडचं हे दुर्दैवी असं असणारं चित्र आणि धक्कादायक असं वास्तव लवकरात लवकर बदलावं ही अपेक्षा आहे.